नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तर खूप चांगली अशी अपडेट आलेली आहे. आता सर्वांनाच व्ह्यूज येणार आहेत, सर्वांच्याच व्हिडिओला व्ह्यूज वाढणार आहेत. जे नवीन यूट्यूबर असतील किंवा जुने यूट्यूबर असतील, सर्वांच्याच व्हिडिओला आता व्ह्यूज वाढणार आहेत. तर ती अपडेट काय आहे मित्रांनो, ती कशी कोणती सेटिंग आहे की ती सेटिंग ऑन केल्याच्या नंतर आपल्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येणार आहेत, ती मी तुम्हाला सेटिंग सांगणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. इकडे बघू शकता, आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची, हे तीन माझे यूट्यूब चॅनल आहेत मित्रांनो. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही आपल्या नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, ती सेटिंग करणं खूप गरजेचं आहे आणि ती सेटिंग खूप महत्त्वाची आहे. तर मी सर्वांना ती सेटिंग ऑन कशी करायची, काय करायचं सर्व सांगणार आहे. तर चला आता आपण आलेलो आहे, बघू शकता इकडे आपण आलेलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्याच्यानंतर सर्वात अगोदर काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते काय करायचं, डेस्कटॉप मोडवर ओपन करायचं आहे. तर बघू शकता इथं थोडं लोड घेत आहे. लोड झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हे पहा आपलं चॅनल जे आहे डेस्कटॉप मोडमध्ये ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात एकदम खाली बघू शकता, एकदम खाली इथं छोटं बारीक एकदम बारीक दिसत असेल आपल्याला, एकदम बारीक म्हणजे असे सेटिंगचं चिन्ह आहे, सिम्बॉल आहे इकडे कोपऱ्यामध्ये बघू शकता. मी एकदा झूम करून दाखवतो. इथं खाली बघू शकता सेटिंगचं ऑप्शन आहे. काय करायचं आहे आपल्याला, या सेटिंगवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. हे पहा बघू शकता, क्लिक केलेलं आहे आपण. क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, अपलोड डिफॉल्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे पहा बघू शकता, अपलोड डिफॉल्टवर क्लिक केल्याच्या नंतर हे 2 नंबरची जी सेटिंग आहे, ॲडव्हान्स सेटिंग म्हणजे प्रगत सेटिंग, या 2 नंबरच्या सेटिंगवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता आपल्याला काय करायचं आहे, थोडं खाली यायचं आहे. थोडं खाली आल्याच्या नंतर काय आहे, स्वयंचलित डबिंग. स्वयंचलित डबिंग हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन खूप चांगलं आहे आणि याचे फायदे काय आहेत पुढे मी तुम्हाला ते पण सांगणार आहे आणि यूज कशा प्रकारे वाढतील आपल्याला मित्रांनो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता स्वयंचलित जे डबिंग आहे याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, बघू शकता इथं सक्षम जे नाव आहे सक्षम करा, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघू शकता सेटिंग दिलेली आहे आपल्याला, स्वयंचलित डबिंग अनुमती द्या. स्वयंचलित डबिंग म्हणजे काय, ऑटोमॅटिक डबिंग होणार. त्याच्यानंतर ती 2 नंबरची सेटिंग काय, प्रकाशित करण्यापूर्वी डबिंगचे मॅन्युअली पुनरावलोकन करा. म्हणजे काय, ऑटोमॅटिक म्हणजे वरची जी सेटिंग आहे ती ऑटोमॅटिकची आहे आणि खालची जी सेटिंग आहे ती मॅन्युअलीची सेटिंग आहे मित्रांनो. त्याच्यानंतर खाली काय आहे, सर्व भाषांमधील डबचे पुनरावलोकन करा. सर्व भाषांचे जर आपल्याला ऑटोमॅटिक डब्स करायचे असतील तर सर्व भाषांमध्ये डब्सचे पुनरावलोकन करा, याच्यावरती आपल्याला 1 नंबरचा ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा आहे. वरचे दोन्ही पण ऑप्शन सिलेक्ट करून आपल्याला काय करायचं आहे, खालचा जो पॉईंट आहे तो सर्व भाषांमधील डबचे पुनरावलोकन करा, हे पण सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर काय करायचं आहे, खाली जतनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली सेटिंग काय झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. आता याचा उपयोग काय आहे मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, हे ऑटो डबिंग म्हणजे काय आहे, ही सेटिंग केल्याच्या नंतर आपल्याला यूज कशा वाढणार आहे, त्याचा फायदा कसा होणार आहे ते मी तुम्हाला संपूर्ण सांगतो. ऑटो डबिंगची सेटिंग जर आपण ऑन केली, समजा आपण हिंदीमध्ये जर व्हिडिओ बनवत असेल किंवा मराठीमधून जर बनवत असेल, तर आता आपला व्हिडिओ जर समजा समोरच्या व्यक्तीला कोणत्याही देशामध्ये असो किंवा कोणत्याही राज्यामध्ये असो, जर त्या लोकांना जर वेगळ्या भाषेमध्ये त्यांच्या भाषेमध्ये जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर ते ऑटोमॅटिक ते डबिंग करून तो व्हिडिओ तो त्यांच्या भाषेमध्ये बघू शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो हे ऑटो डबिंगचं ऑप्शन आलेलं आहे. म्हणजे आता काही टेन्शन नाही. आपल्याला जर समजा अमेरिकेच्या एखाद्या व्यक्तीचा जर व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमधून एखाद्या मराठी भाषेमध्ये करून जर बघायचा असेल तर आपण मराठी भाषेमध्ये पण बघू शकतो. म्हणजे हेच आहे मित्रांनो ऑटो डबिंग. याचा अर्थ आता तुम्ही विचार करा, समजा आपण जर मराठीमधून व्हिडिओ बनवत असेल आणि आपला व्हिडिओ जर दुसऱ्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये पाहिला जात असेल आणि जर त्यांनी भाषा चेंज करून जर त्यांच्या भाषेमध्ये त्याने जर बघितला तर आपल्या व्हिडिओच्या 100% मित्रांनो व्ह्यूज वाढणार आहे. 100% म्हणजे 100%च व्ह्यूज वाढणार, याच्यामध्ये काही शंका नाही. तर मित्रांनो ही खूप चांगली अशी अपडेट होती. तुम्हाला अपडेट जर आवडली असेल तर खूप साऱ्या मित्रांना ही अपडेट आणखी मिळाली नाही, ज्यांना मिळाली आहे त्यांनी नक्की ऑन करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.